Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. यावेळी जिल्ह्यातील सुमारे साडेचार हजार क्षेत्र बाधित झाल्याचा अंदाज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केला आहे.
अ, ही देण्यात आले.
नाही, बरोबर, इथे प्रचंड नुकसान झालेलं आहे. ते आता मी मला वाटतं की माझा दहावा गाव आहे हा. प्रत्येक ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे. पीकचं नुकसान तर झालंच आहे. बरेच ठिकाणी माती शेती सगळी जमीनहून खडून गेली आहे. आता पिकाचे जे पंचनामा करायचे ते पण आम्ही करणार आणि जे जमीन खडून गेली आहे त्याचे पण आम्ही पंचनामा करणार. दुसरा, तुमच्या या ठिकाणी ऑलरेडी चारा आम्ही परवा दिला होता हा गावामध्ये, आज पुन्हा चारा आम्ही देणार आहोत आणि जे जोपर्यंत पशुपालकांना चाऱ्याची आवश्यकता असेल तोपर्यंत आम्ही त्यांना चारा पुरवठा करणार आहोत. ज्यांच्या घरात जवळपास दोनशे चाळीस लोकांच्या घरात पाणी शिरला होता त्यांचे पंचनामा झालेले आहेत. आज संध्याकाळीपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये दहा हजार रुपये येतील. मोफत तांदूळ आणि गहू जे दहा किलो द्यायचे होता तो पण ऑलरेडी पोहोचला आहे लोकांच्यापर्यंत. बाकी एक सफाई अभियान सी ओ जिल्हा परिषद साहेबांनी सुरू केलेलं आहे. नाम फाउंडेशन आणि जिल्हा परिषदनी स्वतः मिळून आणि जे गावकरी आहेत त्यांनी त्यामध्ये खूप मोठा सहभाग त्यांनी दिला आहे आणि ते सगळे जे प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, उपकेंद्र असतील, शाळा असतील, ते सगळे आम्ही पंचनामा करू. ज्यांचे documents Aadhaar card, ration card वाहून गेलेले आहेत हा ना, त्या त्यांना पण आम्ही इथे कॅम्प वॅम्प घेऊन त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही हे करू. गावचे जे लोक होते, शिवाजी सावंत साहेब इथे आहेत, बरेच लोक आहेत आणि सरपंच साहेब आहेत, सगळे लोकांनी स्वतः बोटीने लोकांना काढला होता. इथे आम्ही एस डी आर एफची टीम पण पाठवली होती, त्यांनी पण लोकांना काढला. एक चांगली गोष्ट आहे की एकही जीवहानी इथे मृत्यू झाले, पुणे जिल्ह्यामध्ये एकही जीवहानी झालेली नाही. जवळपास चार हजार पाचशे एकवीस लोकांना आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये काढलं आहे, त्यापैकी निम्मेपेक्षा जास्त लोकांना आम्ही बोटीने काढलं आहे. कोल्हापूरतून तीन टीम, सांगलीतून तीन टीम, पुण्यातून दोन टीम, लातूरतून एक टीम, आमची आठ टीम, दोन एन डी आर एफची तुकडी, आर्मी सगळे आम्ही आण आणून ठेवली होती, म्हणून जीवहानी नाही झालेला आहे. आता राहत कार्यामध्ये चारा, तांदूळ, दहा हजार रुपये देणे हे सगळे झालेले आहेत. जे नेक्स्ट फेज आहे तो पंचनामेचे आहे. तर ऑलरेडी आम्ही सर्व तहसीलदार्सला सूचना दिल्या आहे. माढा तहसीलदार त्यांचे तलाठी कोतवाला पण आम्ही सूचना दिल्या आहे की तुम्ही ताबडतोब पंचनामे करा. शेतीचे पण जे नुकसान झालेलं आहे, पी पिकांचे जे नुकसान झालेले आहे त्याचे पण पंचनामे झाले पाहिजे. आणि त्यानंतर जे माती खडून गेली आहे, कारण तो खूप गंभीर प्रश्न आहे, जे माती शेती खडून गेली आहे त्याची पण आम्ही पंचनामा करून अहवाल शासनाला पाठवणार.
सोलापूर जिल्ह्यात एकूण किती अ, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
बघा, हे पंचनामा केल्यानंतरच एक्झॅक्ट फिगर आमच्याकडे येईल. एकूण सहा तालुक्यामध्ये अठ्ठ्याऐंशी गावामध्ये पूर आला होता. त्यापैकी माढामध्ये कव्हे बंधाऱ्याचे खाली ज्या भाग आहे, तांदूळवाडी, महेशगाव, तुमच्या वकाव, केवड, उंदीरगाव, दारफड, सुलतानपूर, राहुलनगर हे खूप जास्त प्रभावित झालेले आहेत. तसेच तुमच्या मोहोडमध्ये जे खाटणे बॅरेजच्या खालच्या भाग आहे, आष्टी आष्टे कोडेगाव, तुमच्या शिरापूर, शिंगोली हे सगळे जग नुकसान झालेलं आहे. करमाळामध्ये बिटरगाव, पोटेगाव, तुमच्या नीलज सांगोबा हे सगळे ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे. एक्झॅक्ट किती नुकसान झालेलं आहे मला असं वाटते, आज प्राथमिक अंदाज आहे की चार साडेचार लाख हेक्टरच्या नुकसान झालेलं आहे, पण एक्झॅक्ट आकडे ते सगळे पंचनामा झाल्यानंतरच आम्हाला समजेल. आठ ऑक्टोबरपर्यंत, आठ ते नऊ ऑक्टोबरपर्यंत सगळे आम्ही पंचनामा शेतीचे करून घेऊ.
अ, चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे. जिल्ह्यात कुठेही चारा मिळत नाही म्हणून भरपूर ठिकाणी लोकांची मागणी आहे की चाऱ्याची चाऱ्याचं नियोजन काय केलं?
बघा, चोवीस तारीखला आर्मीनी राहुलनगर सुलतानपूरतून, माढा तालुक्यामध्ये राहुलनगर सुलतानपूर मधून लोकांना दोनशे सदुसष्ट लोकांना बाहेर काढला होता. एकवीस तारीखला पूर आला होता. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस हे जे चार दिवस होते, आमची जी पूर्ण यंत्रणा होती ते फक्त लोकांना पाण्यातून, पुरातून बाहेर काढण्यासाठी, कुठल्याही प्रकारच्या मतलब नुकसान नाही, जीवहानी नाही झाली पाहिजे, एकही मृत्यू जसं मी सांगितलं नाही झाली आहे, त्यामध्ये आम्ही व्यस्त होतो. चोवीस तारीख रात्रीपासून आम्ही चाराच्या प्रश्नावर आमचा लक्ष गेला. पण छब्बीस तारीखपासून जवळपास शंभर एक शंभर मेट्रिक टन चारा जिल्ह्यामध्ये येत आहेत. छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे सगळे जे सगळे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांशी सोबत माझा बोलणं झाला. त्यांच्यामार्फत आम्ही जे मूरघासचे सप्लायर आहेत त्यांना मी लोकेट केला. त्यानंतर साडेसहा रुपये किलो आहे गव्हर्नमेंटचा रेट, ते साडेसहा रुपये किलोमध्ये कोण कोण मूरघास सप्लायर तयार होते त्यांच्यासोबत मी स्वतः बोललो. ते चारा आणण्यासाठी पी डी एसच्या जे ट्रक आहे त्याचा मी वापर केला. आता एक फक्त बारीक गोष्ट सांगतो, पी डी एसमध्ये तुमचे जे ट्रक आहे ते गहू आणि तांदूळ तीस किलो लोड होते आणि तुमच्या चारा फक्त तीस टन लोड होते आणि तुमच्या चारा वीस टन, पण पेट्रोल डिझेल तेवढेच लागणार. आणि जे पी डी एसचे ट्रकचे मालकाला आम्ही पैसे देतो तो पर क्विंटल मार्फ प्रमाणे देतो. ते जे टॉपअप आहे ते आम्ही इंडस्ट्रीले जे मोठे उद्योगपती आहेत त्यांना मी आवाहन केलं की जे बाकी पैसे आहेत तुम्ही द्या, त्यांनी खूप मदत केली. इथे एकवडी तालुकापर्यंत चारा आणि आल्यानंतर ते गावपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही छोटे हाती जे छोटे टेम्पो आम्ही म्हणतो ते आम्ही त्याचा आम्ही वापर केला. हमाल जे आहेत त्यांना मी एक्स्ट्रा पैसे देऊन त्यांना पण हे केलं, कारण जे मुरघासच्या जे तुमचं पॅकेट आहे ते शंभर किलो ऐंशी ऐंशी शंभर किलोचे असते आणि गेहू तांदूळच्या तो पन्नास किलोचे असते. ते हमालला पण आम्ही जा जास्त पैसे दिला. मला वाटते की परवा चाळीस मेट्रिक टन माढामध्ये वाटप झालेलं आहे. आज आतापर्यंत एकशे पाच टन फक्त माढा तालुक्यामध्ये वाटप झालेलं आहे आणि आज साठ टन वाटप होईल. जे हमालचा प्रश्न होता, छोटे हातीचे प्रश्न होता, ते सगळे आम्ही हळूहळू एक एक करून, हळूहळू पण नाही, खूप वेगाने आम्ही सॉल्व्ह केलं आहे. एकशे पाच आणि आज साठ पकडून एकशे पैसष्ट टन फक्त माढा तालुक्यामध्ये वाटप होईल. जवळपास पुणे जिल्ह्यामध्ये साडेसातशे मेट्रिक टन वाटप हो ऑलरेडी झालेले आहे आणि आमच्याकडे स्टॉक भरपूर आहे. तर जोपर्यंत पशुपालक शेतकऱ्यांना आवश्यकता असेल तोपर्यंत आम्ही वाटप करू.
अ, पहिल्यांदा जी पूर परिस्थिती जी तुमच्यावर बी ओढावून आलेली आहे, कसं पाहिले तुम्ही या पूर परिस्थितीकडे?
बघा, पूर परिस्थितीचं जसं तुम्हाला पण माहीत आहे की सोलापूर दुष्काळग्रस्त जिल्हा आहे.
ज्या ज्या गावामध्ये मी गेलो, ज्यांच्यासोबत माझी चर्चा झाली, सगळ्यांचे म्हणणे आहे की आमचे गावामध्ये जे वरिष्ठ नागरिक आहेत, आजोबा पंजोबा आहेत, त्यांना पण एवढा मोठा पूर त्यांनी पण कधी पाहिला नव्हता. असे असे गावामध्ये पाणी गेले आहेत ज्यांना मतलब विश्वासच विश्वास नव्हता की कधी विश्वासच नव्हता की आमचे गावठाण आमच्या गाव गावात पाणी येणार. आता बचाव कार्य संपला आहे, राहत कार्य, चारा, तांदूळ दहा हजार रुपये हे बरेपैकी संपलेले आहेत, नव्वद टक्के पर्यंत संपलेलं आहे. आता तोच आहे की आम्हाला पुनर्वसन, ज्या ज्या आता केवळमध्ये मी गेलो होतो, वीस वीस फुटाचे गड्ढे पडले आहेत. आता तिथे गाड टाकून पण फार उपयोग होणार नाही, कारण तो शेती करण्यासाठी तो अयोग्य आहे. आता त्यांच्यासाठी पुनर्वसन कसा करता येईल. बाकी पंचनामे वंचनामेबद्दल ऑलरेडी मी बोललो आहे. तर हा जो पूर परिस्थिती खूप मोठा संकट आहे, पण कुठल्याही संकटच्या एक सोल्युशन असते. बचाव कार्य झाला, राहत कार्य झालं, आता बाकी जे मोठा नुकसान झालेलं आहे त्यावर कसा काय करता येईल त्याबद्दल आमचा प्रयत्न सुरू आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.